कोणासोबतही केलेली भावनिक गुंतवणूक कालांतराने त्रासच का देते? आपण सर्वजण आयुष्यात काही लोकांशी विशेष नातं जोडतो. ते मैत्रीचं असो, प्रेमाचे, कौटुंबिक किंवा कामाशी संबंधित. हे नातं आपण भावनिक गुंतवणूक या नावाने ओळखतो. पण अनेक वेळा आपण अनुभवतो की ज्या नात्यांमध्ये आपण खूप भावनिक गुंतवतो, त्या नातीच नंतर आपल्याला सर्वाधिक त्रास देतात. ही गोष्ट का घडते? यामागे मानसशास्त्र काय सांगते? भावनिक गुंतवणूक म्हणजे काय? भावनिक गुंतवणूक म्हणजे एखाद्या व्यक्तीकडे आपली मानसिक, भावनिक आणि अनेक वेळा शारीरिक ऊर्जा वळवणे. आपण त्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेकडे, वागणुकीकडे, प्रेमाकडे किंवा अस्वीकाराकडे इतके संवेदनशील होतो की आपले मूड, निर्णय आणि जगण्याची दिशा त्यावर अवलंबून राहते. प्रकार. नंबर एक, नात्यांतील गुंतवणूक, मैत्री, प्रेम संबंध, कुटुंब. नंबर दोन, व्यावसायिक गुंतवणूक, सहकारी, बॉस, क्लायंट. नंबर तीन, आध्यात्मिक किंवा मानसिक गुंतवणूक, गुरु, आदर्श व्यक्ती, सेलिब्रिटी. मानसशास्त्रीय कारणे. भावनिक गुंतवणूक का त्रासदायक ठरते? नंबर एक, अपेक्षांचं ओझं. डॉक्टर जॉन बॉल्बी यांच्या अटॅचमेंट थेरीनुसार माणसांना नात्यांमध्ये सुरक्षिततेची गरज असते, पण ही सुरक्षितता आपण अपेक्षांमध्ये रूपांतरित करतो. जसे तो मला समजून घेईल, ती माझ्याशी प्रामाणिक असेल, माझी काळजी घेईल. पण जेव्हा या अपेक्षा पूर्ण होत नाही, तेव्हा आपल्याला भावनिक वेदना होतात. नंबर दोन, ओव्हर आयडेंटिफिकेशन, स्वतःला विसरणं. आपण एखाद्याशी इतके जुळतो की आपली स्वतःची ओळख त्या नात्याच्या आधारावर तयार होते. जसे मी तिचा नवरा आहे, मी त्याचा बेस्ट फ्रेंड आहे, ती माझी आहे. पण जेव्हा हे नातं ढासळते, तेव्हा आपल्याला स्वतःचं अस्तित्व गमावल्यासारखं वाटतं. हे मानसिकदृष्ट्या धोकादायक असतं. नंबर तीन, इमोशनल डिपेंडन्सी, भावनिक अवलंबित्व. डॉक्टर रॉबर्ट फायस्टॉन यांच्या मतानुसार जेव्हा आपण स्वतःच्या भावनात्मक गरजा पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहतो, तेव्हा ती व्यक्ती न मिळाल्यास आपण कोसळतो. उदाहरणार्थ, ती नसल्यास मला जगण्याची प्रेरणाच उरत नाही. हे भावनिक गुंतवणुकीचं अतिरूप किंवा दुखावणं अपरिहार्य करतं. नंबर चार, लॉस ऑफ कंट्रोल, स्वतःच्या भावना गमावणं. आपण जितके अधिक गुंततो, तितकं नियंत्रण दुसऱ्याच्या हातात जातं. आपला आनंद, दुःख, मानसिक स्वास्थ्य त्या व्यक्तीच्या वागण्यावर अवलंबून राहतं. मानसशास्त्रात याला एक्सटर्नल लोकस ऑफ कंट्रोल म्हणतात. नंबर पाच, प्रोजेक्शन, चुकीची भावना दुसऱ्यावर टाकणे. आपण आपल्या अपूर्ण गरजा, भूतकाळातील जखमा किंवा एकटेपणाच्या भावना दुसऱ्यावर प्रोजेक्ट करतो. उदाहरणार्थ, माझे आईवडील जे देऊ शकले नाही ती व्यक्ती देईल असा विचार. पण दुसरी व्यक्ती आपले सर्व प्रश्न सोडवू शकत नाही आणि आपण हताश होतो. भावनिक गुंतवणुकीचे टप्पे आणि मानसिक परिणाम. नंबर एक, हुरूप आणि जवळीक. पहिल्या टप्प्यात आपण त्या व्यक्तीच्या चांगल्या गोष्टी पाहतो.
डोपामिन, ऑक्सिटोसिन सारखी रसायने मेंदूत वाढतात. आपल्याला ऊर्जा आणि उत्साह वाटतो. नंबर दोन, आशा आणि अपेक्षा. आता आपण त्या नात्याकडून काही अपेक्षा बाळगायला लागतो. एम्पॅथी कमी होते, ऑनरशिप वाढते. नंबर तीन, गुंतवणूक आणि निर्भरता. आपले निर्णय, भविष्य, विचार त्या व्यक्तीशी निगडीत होतात. स्वतःचे विचार विसरले जातात. नंबर चार, डिल्युजनमेंट, भ्रमनिरास. अपेक्षा तुटतात, विसंवाद होतो, भावनिक वेदना वाढतात. येथेच डिप्रेशन, अँझायटी, आयडेंटिटी क्रायसिस सुरू होतात. नंबर पाच, इमोशनल विड्रॉवल किंवा ट्रॉमा. व्यक्ती आपल्याला सोडून जाते, बदलते किंवा अनपेक्षित वागते. यातून पी टी एस डी सारखी लक्षणे तयार होऊ शकतात. संशोधन काय सांगतं? नंबर एक, बारबारा फ्रेडरिक्सन, दोन हजार आठ. Loving kindness meditation reduces the pain of attachment loss. भावनिक गुंतवणूक तुटल्यानंतरही जर स्वतःकडे प्रेमाने पाहिलं तर मानसिक त्रास कमी होतो. नंबर दोन, Doctor Kristin Neff, Self Compassion Studies. जे लोक स्वतःबद्दल सहानुभूती बाळगतात ते नात्यांमधील तुटणं अधिक सहज स्वीकारू शकतात. नंबर तीन, American Psychological Association, A P A. Over involvement in emotional unavailable relationships leads to chronic anxiety and self worth issues. हे त्रास टाळण्यासाठी काय करता येईल? नंबर एक, स्वतःचं भावनिक बॅलन्सिंग. आपल्या भावना, गरजा, निर्णय यांचं केंद्रबिंदू स्वतः ठेवा. ती व्यक्ती आहे म्हणून मी आनंदी आहे याऐवजी मी स्वतः आनंद निर्माण करू शकतो ही वृत्ती ठेवा. नंबर दोन, बाउंड्रीज, सीमारेषा आखा. कोणत्याही नात्यात स्वतःच्या मर्यादा स्पष्टपणे ठेवा. वेळ, संवाद, अपेक्षा यांमध्ये संतुलन ठेवा. नंबर तीन, अटॅचमेंट स्टाईल समजून घ्या. आपण सेक्युर आहोत की अँक्शियस अवॉइडंट यावर आधारित आपली नाती आणि गुंतवणुकीची पद्धत ठरते. नंबर चार, रिफ्लेक्शन, स्वतःशी संवाद. मी या नात्यात का गुंतलो, माझ्या गरजा काय आहेत याचे उत्तर शोधा. हे उत्तर तुम्हाला सुटका देऊ शकतात. नंबर पाच, इमोशनल डायव्हर्सिफिकेशन. भावनिक गुंतवणूक एकाच व्यक्तीकडे केंद्रित न करता ती आपल्या कुटुंब, छंद, काम, समाजकार्य यांच्यात वाटून घ्या. एक मानसशास्त्रीय उदाहरण, सीमा आणि तिचं गुंतलेलं मन. सीमा ही तीस वर्षाची विवाहित स्त्री आपल्या जुन्या कॉलेजमधील मित्राशी ऑनलाईन पुन्हा कनेक्ट झाली. सुरुवातीला गप्पा, आठवणी शेअर करणं हेच ध्येय होतं. पण हळूहळू तिचं मन त्या व्यक्तीकडे ओढलं गेलं. त्याच्याशी बोलल्याशिवाय तिचा दिवस पूर्ण होत नव्हता. तिच्या नवऱ्याशी असलेली साधी विसंगतीही ती त्या मित्राशी शेअर करू लागली. या भावनिक गुंतवणुकीनं तिचं वैवाहिक नातं ढासळायला लागलं. जेव्हा त्या मित्राने तिच्याशी संपर्क तोडला, कारण तो नात्याच्या मर्यादा ओळखत होता. सीमाचं मन पूर्णपणे कोसळलं. ती नैराश्यात गेली. मनोचिकित्सकांकडे गेल्यावर तिला समजलं की ही इमोशनल इनफिडेलिटी होती आणि तिच्या आयुष्यातील रिकामेपणाची ती भरपाई करत होती.
भावनिक गुंतवणुकीपासून सुटका उपाययोजना. नंबर एक, स्वतःची ओळख ठेवा. मी कोण आहे? नात्यांच्या पलीकडे तुमचं स्वतःचं एक अस्तित्व असायला हवं. नंबर दोन, जगात सर्व काही अनिश्चित आहे हे स्वीकारणं शिका. नंबर तीन, माफ करणे आणि पुढे जाणे. कोणालाही दोष न देता स्वतःच्या चुका स्वीकारून पुढे जाणं ही परिपक्वता दाखवा. नंबर चार, मनोरंजक क्रिया, मेडिटेशन, थेरपी यांचा वापर करा. नंबर पाच, जर्नल रायटिंग. भावना लिहून काढल्याने ती साकार होतात, त्यांच्यावर प्रक्रिया करता येते. भावनिक गुंतवणूक ही माणसांच्या नात्यांचं सुंदर अंग आहे, पण जेव्हा ती अति होते, अपेक्षा वाढतात, निर्भरता तयार होते, तेव्हा हीच गुंतवणूक त्रासदायक ठरते. मानसशास्त्र सांगतं की प्रेम, मैत्री, सहवास या सगळ्यांमध्ये स्वतःचं भान टिकवणं अत्यंत गरजेचं आहे. भावना व्यक्त करा, पण स्वतःची ओळख विसरू नका. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.